नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना खरीप 2025ला मुदतवाढ मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतातील पिकांची नुकसान भरपाई मिळवून घेण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना 2025 भरणे अत्यंत आवश्यक आहे व यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. जाणून घेऊया आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा 8 तसेच पीक पेरा स्वयं घोषणापत्र आणि फार्मर ID आवश्यक आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची मुदत 14 ऑगस्ट 2025पर्यंत. शेतकऱ्यांनी पीक विमा का काढावा? तर कोरडा दुष्काळ, बोंडअळी, लाल्या रोग, मर रोग किंवा ओला दुष्काळ, नापिकी अशा आसमानी व सुलतानी संकटामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई मिळवून घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा फॉर्म भरणे अत्यंत आवश्यक आहे. अशाच नवनवीन शासकीय योजनांच्या माहितीसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.